महाभारतामध्ये एक सुंदर दृष्टांत सांगितलेला आहे. जमीन विकून आलेला पैसा, दारू विकून आलेला पैसा आणि झाडं विकून आलेला पैसा, या तिन्ही मार्गाने आलेला पैसा हा घरामध्ये पाप घेऊन येतो. तो पापाचा हरामाचा पैसा असतो, तो जीवन अक्षरशः उद्ध्वस्त करून जातो. आणि म्हणून पूर्वजांनी राखून ठेवलेली जमीन आपल्याला विकण्याचा कुठलाही अधिकार नाही. तो अधिकार आपण पुढल्या पिढीकडे द्यायचा असतो. तो त्यांच्यासाठी जमिनीचा तुकडा हा राखून ठेवायचा असतो. मात्र आता काय झालंय, जमीन विकायची, त्यातून पैसे मिळवायचे, मौज मजा करायची आणि पुढच्या पिढ्या अक्षरशः उद्ध्वस्त करायच्या. हे महाभारतामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आत्ताच्या काळामध्ये तंतोतंत लागू पडतात. आता या जमिनींचा हव्यास हा अनेक राजकारण्यांना आहे. म्हणजे मिळेल त्या पद्धतीने वाटेल ते मार्ग वापरून हे राजकारणी जमिनी मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यासाठी शेतकऱ्यांची फसवणूक करतात, शेतकऱ्यांना लुटतात, त्यांच्या तोंडचा घास ते हिरावून घेतात. अक्षरशः दलाल, मध्यस्थ ही जी कोणी लोक आहेत, ही लोक त्या शेतकऱ्यांना फसवून श्रीमंत होऊ पाहतायत. मात्र तो जो काही आलेला पैसा असतो तो त्यांच्या घरामध्ये पाप घेऊन जातो आणि त्यांची झोप अक्षरशः उडवून टाकतो. कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांना तो उद्ध्वस्त करून जातो. आपण बघा, आतापर्यंत जमिनींचे दलाल ज्यांनी ज्यांनी दलाली केले ते एकही दिवस शांतपणे किंवा सुखाने झोपू शकले नाहीत. अक्षरशः त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत आणि तरी सुद्धा जमिनींचा हव्यास हा कुणालाही सुटलेला नाही. खरं तर अनेकांच्या नावावर अनेक सातबारे आहेत आणि तरी सुद्धा आणखीन जमीन हवी यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतायत आणि त्यासाठी वाटेल त्या मार्गाला जातायत. आणि म्हणूनच या जमिनीच्या वादातून ज्या काही घटना घडतात त्या अत्यंत गंभीर असतात, हिंसक असतात, कुटुंब उद्ध्वस्त करणारी असतात. आणि अशीच जी घटना घडली ती घडली कल्याणमध्ये.
कुल कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड सध्या या अशाच वादातून जेलमध्ये आहेत. ते त्यांच्या गोळीबाराची चर्चा झाली, त्यांच्या जेलवारीची चर्चा झाली. ज्यांच्यावर गोळीबार झाला ते त्यांचे चुलत बंधू आहेत, हे भावकीतलेच आहेत, एकाच कुटुंबातील आहेत. म्हणजे कुटुंबातील दोन चुलत भावांमध्ये झालेला हा राडा आहे. एक आहे हॉस्पिटलमध्ये जो मरणाशी झुंज देतोय आणि दुसरा आहे तो आहे जेलमध्ये. म्हणजे एका जमिनीच्या तुकड्यासाठी जो काही वाद झाला त्यामध्ये दोघांचेही राजकीय करिअर आणि जीवन एक वेगळ्या मार्गावर येऊन ठेपलेलं आहे. आणि म्हणूनच महाभारतातला तो दृष्टांत तंतोतंत लागू पडतो. म्हणजे उल्हासनगर जवळच्या द्वारले गावामध्ये एकनाथ जाधव यांच्या जमिनीची काही हिस्सेवारी होती. पावणे पाच एकर जमीन त्यांच्या ताब्यात होती, ते मालक होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये म्हणजे बरोबर सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी या जमिनीचा व्यवहार झाला आणि तो व्यवहार रांका आणि पारेख या दोन गुजराती बिल्डरांबरोबर झाला. नेहमीप्रमाणे पैशांचा व्यवहार थकला, कारण जे जमिनी घेतात ते प्रत्यक्ष पुढे येत नसतात, मध्ये दलाल असतात आणि हे दलाल दोघांची फसवणूक करायला जातात, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होते. अशाच प्रकारची फसवणूक या शेतकऱ्यांची झाली असेल आणि म्हणून त्यांनी जमिनीचा ताबा द्यायला नकार दिला. म्हणजे एकोणीसशे शहाण्णव पासून आतापर्यंत त्या जमिनीचा जो ताबा होता तो एकनाथ जाधव यांच्या कुटुंबाकडेच होता. व्यवहार अपूर्ण होता. म्हणजे आता सांगितलं जातं की या जमीन मालकांना तीन तीन वेळा पैसे दिले आणि तरीही ते नोंदणी कार्यालयामध्ये जमीन नावावर करून द्यायला येत नव्हते. आणि म्हणून या कंटाळलेल्या पारेख बंधूंनी, रांका बंधूंनी गणपत गायकवाड हे स्थानिक आमदार आहेत, म्हणजे प्रत्येक व्यवहारामध्ये राजकीय लोकांची एंट्री होते. जे कोणी राजकारणी आता श्रीमंत झालेत हे सगळे जमिनी खरेदी विक्री करूनच झालेत, शेतकऱ्यांना फसवूनच झालेत. हे गुजराती बिल्डर गणपत गायकवाड यांच्याकडे गेले, त्यांची त्या व्यवहारामध्ये एंट्री झाली. कारण गुजराती माणूस हा कधी वाद घालत नाही, तो वादात पडत नाही, ते दाणे टाकून कोंबड्या झुंजवतात, ते मराठी माणसांकडून अशी कामं करून घेतात. आता या गुजराती बांधवांसाठी, बिल्डरांसाठी हे दोन भाऊ एकमेकांच्या उरावर बसलेत. गणपत गायकवाड यांनी त्याच्यामध्ये एंट्री केल्यानंतर त्यांनी न्यायालयामार्फत वीस दिवसापूर्वीच ही जमीन फेअर अँड डील या कंपनीच्या नावावर करून घेतली. आता फेअर डील ही जी कंपनी आहे ही फेअर डील कंपनी ही गणपत गायकवाडांचीच आहे असं आता समजतंय.
त्यांच्या नावावर जमीन झाल्यानंतर आतापर्यंत म्हणजे शहाण्णव पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत ज्या जाधव बंधूंच्या नावावर ही जमीन होती, एकनाथ जाधव यांच्या, त्यांच्या मालकीची होती, ती अचानक नावावर गणपत गायकवाड यांच्या कंपनीच्या नावावर झाली, फेअर डीलच्या. सातबारा झाल्यानंतर, कंपनी नावावर झाल्यानंतर ते जागेवर गेले, जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, तिथे कंपाऊंड टाकायला त्यांनी सुरुवात केली. त्यांनी कंपाऊंड टाकायला सुरुवात केल्यानंतर हे एकनाथ जाधव कुटुंब आहे हे महेश गायकवाडांकडे गेले. म्हणजे गणपत गायकवाड यांचे विरोधक हे महेश गायकवाड, गणपत गायकवाड हे भाजपचे आमदार, महेश गायकवाड हे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणजे कल्याण पूर्वातील शहर प्रमुख आहेत, त्यांच्याकडे गेले. महेश गायकवाड हे जागेवर तीनशे चारशे लोकांचा जमाव घेऊन गेले आणि त्यांनी कंपाऊंड तोडायला सुरुवात केली. तिथे वैभव गायकवाड त्यांना सामोरे गेले, बाचाबाची झाली आणि वैभव गायकवाड आपलं कंपाऊंड तोडलं म्हणून ते पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करायला आले. ते पोलीस ठाण्याला पोहोचताच तोच महेश गायकवाड आणि एकनाथ जाधव त्यांच्या समर्थकांसह तेही पोलीस ठाण्यामध्ये आले. त्यांच्यामध्ये वाद सुरू असतानाच गणपत गायकवाड ही पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले. तिथल्या पोलीस निरीक्षकांनी हे जमीन मालक एकनाथ जाधव, गणपत गायकवाड, महेश गायकवाड आणि त्यांच्या काही समर्थकांना आपल्या कॅबिनमध्ये बसवलं. कॅबिनमध्ये चर्चा सुरू असतानाच बाहेर वैभव गायकवाड यांना धक्काबुक्की झाली असं समजलं. बाहेर असं सीसीटीव्ही फुटेज आहे, त्यामध्ये दिसतंय की वाद मोठा सुरू आहे. म्हणजे वैभव गायकवाड यांचे समर्थक, महेश गायकवाड यांचे समर्थक एकमेकांना भिडताना दिसतात, पोलीस मध्यस्थी करताना दिसतात. हे बाहेर घडत असतानाच गणपत गायकवाडांचा राग ह्यो अनावर झाला. त्यांच्या लक्षात आलं की वैभव गायकवाडांना धक्काबुक्की झाले. त्यांनी थेट रिव्हॉल्वर काढलं, गोळ्या झाडल्या आणि त्याच्यानंतरचा प्रसंग हा आता सगळ्यांना तोंडपाठ झालाय, कारण सगळ्या वृत्तपत्रांमध्ये भरभरून तो येतोय, टीव्ही चॅनल्सवर तो चालू आहे. मात्र नेमका वाद हा राजकीय असं रंगवलं जात आहे. महेश गायकवाड हे आमदारकीला उभे राहणार होते किंवा ते गणपत गायकवाडांना विरोध करत होते आणि त्यातून हा संघर्ष झाला सांगितलं तर प्रत्यक्षात या जमिनीची जी किंमत आहे ती चोवीस कोटी रुपये. म्हणजे चोवीस कोटींच्या जमिनीसाठी हा रक्तरंजित राडा झाला, हा गोळीबार झाला. आणि म्हणून महाभारताचा दृष्टांत याच्यासाठी सांगितला की महाभारतामध्ये सांगितलंय की या जमिनींच्या व्यवहारामध्ये, त्याच्यातून होणाऱ्या व्यवहारांमध्ये जे काही घडतं ते उद्ध्वस्त करणारं असतं. आणि अशाच पद्धतीने ही दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त अक्षरशः झालेली आहेत.
ज्या पद्धतीने हा राडा झालेला आहे तो सगळा जर राडा बघितला आणि त्याला जर त्याच्या मागची जर पार्श्वभूमी बघितली तर लक्षात येत आहे की हा राडा फक्त जमिनीच्या वादातून झालाय. कल्याण परिसरामध्ये जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहेत. अगदी वार फुटावर या जमिनी विकल्या जात आहेत आणि त्या जमिनींवर आपला अधिकार असावा, आपला हक्क असावा म्हणून ही राजकीय मंडळी सातत्याने या अशा प्रकारचे उद्योग करत आहे. आता महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड हे चुलत भाऊ असले, भावकीतलेच असले तरी यांच्यातील वाद हे गेल्या अनेक दिवसापासून सुरू होते. तीन वेळा आमदार असलेले गणपत गायकवाड यांना शह देण्यासाठी शिवसेनेने महेश गायकवाड यांना ताकद द्यायला सुरुवात केली. महेश गायकवाड यांचीही पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाचीच आहे, त्यांच्यावरही अनेक गुन्हे आहेत. त्यातच कल्याणमधील जे तिसाई गाव आहे, तिसगाव, या तिसगावमध्ये अशा प्रकारचे राडे अनेकदा झालेले आहेत. म्हणजे या गावाचा जर इतिहास बघितला तर दोन शाखा प्रमुखांची हत्या झालेली आहे. म्हणजे शिवसेनेच्या दोन शाखा प्रमुखांचा मर्डर झालाय. भाजपचे दोन कार्यकर्ते यांना जन्मठेप झाली होती. आणि आत्ता जे हे दोन भावांमधला राडा होता तो तिथे तिसाई मंदिराच्या व्यवस्थापनाची किनार त्याला होती. या सगळ्या वादाला तिसाई व्यवस्थापन वादाची किनार होती. तो वाद धुमसत असतानाच हा जमिनीचा व्यवहार समोर आला आणि या जमिनीच्या वादातून हा एक मोठा राडा घडला आणि त्याच्यामध्ये दोन कुटुंब उद्ध्वस्त झाले. ते आता सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आपण हव्यास किती करायचा. म्हणजे एका ज्याच्याकडे जमीन आहे तो आणखीन आणखीन जमीन मिळवण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्याकडे काहीच नव्हतं, ज्याच्याकडे पैसा आलाय तो आणखीन आणखी पैसा मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तो पैसा मिळवण्यासाठी कोणत्या टोकालाही लोक जात आहेत हे बघा. म्हणजे आता ते दोन्ही गुजराती मालक खरे सूत्रधार ते आहेत. हा जमीनचा वाद एकोणीसशे शहाण्णव पासून त्यांनी चिघट ठेवला, ते नामे निराळे राहिले, त्यांचं नाव कुठेही याच्यामध्ये आलेलं नाही. दोन चुलत बांधू भांडलेले आहेत, एक जेलमध्ये एक हॉस्पिटलमध्ये. जमीन आहे तिथेच आहे, ते जमिनीचे मालक आहेत, तेही सुरक्षित आहेत, त्यांच्या ताब्यातच ती जमीन आहे. आता नावावर गणपत गायकवाड यांच्या झालेली आहे, पण ती नावावर होताना या चोवीस कोटींच्या जमिनीसाठी जे काही महाभारत घडलं ते भयानक आणि भयावह आहे.